मित्रांनो, अंबादास दानवे यांनी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथे घडलेल्या घटनेवर, जे की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे काही घडामोडी झाल्या या सात आठ दिवसामध्ये, त्या प्रकरणाचा उठाव अंबादास दानवे यांनी सभागृहामध्ये घेतला आणि बोलत असताना सडेतोड सवाल अपोजिट पक्षाला केले आणि त्यांनी बोलत असताना असं सांगितलं, ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला, मराठा बांधवांना सुद्धा अभिमान वाटेल. जे काही बोलले त्या त्या प्रश्नांना प्रत्युत्तर देत असताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री ते सुद्धा काय बोलले. त्यानंतर काल धनंजय मुंडे, पंकजाताई यांनी सुद्धा शपथ घेतली आणि छगन भुजबळ यांना शपथ विधी घेता आली नाही, त्यांना मंत्रिपद दिलं नाही, त्यावर त्यांनी प्रतिक्रिया काय दिली. हा संपूर्ण आढावा, केज प्रकरण असेल, शपथविधी असेल, यामध्ये बीड जिल्ह्यातून अनेक मंत्र्यांनी, आमदारांनी धनंजय मुंडे, पंकजाताई यांना मंत्रिपद देऊ नये सामाजिक ग्रामस्थांनी सुद्धा मागणी केली होती आणि संतोष देशमुख यांच्या खुनाचा तपास कुठपर्यंत आलाय आणि मुख्य आरोपी यांच्याविषयी देवेंद्र फडणवीस काय म्हटले आणि हे प्रकरण केंद्रामध्ये सुद्धा पोहोचलेलं आहे. या संपूर्ण अहवालाबाबत आपण या विषयात आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा सहा सात जणांनी मिळून करण्यात आला आणि निर्दयीपणे हत्या करण्यात आली, जी की मानवीय दृष्टीने काळीमा फासणारी. बीड जिल्ह्यामध्ये अशी घटना खपवून घेतली जाणार नाही. गुन्हेगारांना सक्त शिक्षा ही देणारच आहोत आणि त्याचा तपास चालू आहे. हे हा जिल्हा म्हणजे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा आहे. या जिल्ह्यामध्ये अशा दुष्क दुष्कृत्याला प्रोत्साहन देण्यात येणार नाही आणि पाठराखण करण्यात येणार नाही. लवकरात लवकर या केसेसचा तपास करण्यात येईल असं पंकजाताई मुंडे यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे गोपीनाथ गडावरती. धनंजय मुंडे साहेब यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की मुख्य आरोपी जो कोणी आहे, याचा करता धरता जो कोणी आहे, तर लवकरच तपास घेण्यात येईल. <clears throat> शंभूराजेंनी, संदीप क्षीरसागर असतील, सुरेश अण्णा धस असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, सर्वांनी आणि मसाजोगच्या ग्रामस्थांनी सुद्धा मागणी केली होती की या केसेसचा जोपर्यंत निकाल लागत नाही, जोपर्यंत संपूर्ण आरोपी जोपर्यंत जेलबंद होत नाहीत तोपर्यंत धनंजय मुंडे, पंकजाताई यांना मंत्रिपद देण्यात येऊ नये असं ग्रामस्थांनी सुद्धा मागणी केली होती. परंतु कायद्यादृष्ट्या जर विचार केला तर ठोस पुरावा, ठोस सबूत पाहिजे गुन्हेगार डिक्लेअर करण्यासाठी. आरोप कोणावरती करतो त्यावेळेला आपल्याजवळ काहीतरी प्रूफ पाहिजे, परंतु तसं काहीही नाही. भावनिकदृष्ट्या नाव डिक्लेअर करण्यात आलेले आहेत आणि त्याच्या त्या विरोधामध्ये सुद्धा परळी बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा विरोधामध्ये मोर्चा काढण्यात येत आहे की गुन्हा वापस घ्या.
नाहीतर आरोप करायचा असेल तर आम्हाला पुरावा द्या, असं कायद्यासमोर आव्हान बीड जिल्ह्यातून देण्यात येत आहे. <clears throat> या प्रकरणामध्ये सरपंच संतोष देशमुख या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहेत ते म्हणजे सात जण आणि या सात जणांनी त्या छोट्या मोठ्या वादातून हे कृत्य केलंय का यामध्ये राजकीय काही खेळी आहे, कोणत्या नेत्याचा पाठीमागून सपोर्ट आहे हे अजून उघड नाही. सीआयडी कडे ही केस गेलेली आहे. सीआयडी यामध्ये तपास करत आहे आणि लवकरच लवकर या प्रकरणाचा सर्व काही अहवाल समोर येईल. कारण बीड जिल्ह्यातील संपूर्ण नेते मंडळींनी या केसेसमध्ये लक्ष घातलेलं आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये दुसरा संतोष देशमुख होऊ नये यासाठी कडेकोटपणे पाऊल उचलण्यात येत आहे आणि तेजीने फास्टॅगमध्ये या केसेसचा उलगडा करण्यामध्ये सीआयडी आता लागलेली आहे. केंद्र सरकारने सुद्धा अमित शहाने <clears throat> नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे. ज्या वेळेला अंबादास दानवे यांनी सभागृहामध्ये मुद्दा हा उचलला, तीन तास पोलिसांनी काय केलं, छत्तीस कॉल केले, पोलिसांनी ऍक्शन का घेतली नाही, या प्रकरणावरती बोलत असताना आमदारांचं खासदारांचं सर्वांचे त्यांनी मध्ये इशाऱ्या इशाऱ्यामध्ये सांगितलं. परंतु यामध्ये बोलत असताना प्रत्युत्तर देत असताना देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये उत्तर देत असताना सांगितलं की नेता असो, तालुका अध्यक्ष असो, कोणीही असो, अंबादास दानवे यांनी तर नाव सुद्धा घेतलं होतं. मग देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देत असताना सांगितलं की कोणीही असो, जनसामान्यापासून ते पदापर्यंत, अधिकारी असतील, पोलीस असतील, नेते असतील, तालुका तालुका अध्यक्ष असतील, पक्षप्रमुख असतील, कोणीही असो, या <clears throat> sarpanch Santosh Deshmukh यांच्या खुनाच्या हत्येच्या मागे जो कोणी आहे त्याला कडक शिक्षा, कडक कारवाई करण्यात येईल, ए आय चौकशी करण्यात येईल, म्हणजे आर्टिफिशियल एजंट्स यांच्या मार्फत सुद्धा या केसेसचा उलगडा करण्यात येईल, जे की आम्ही सरकारमध्ये करत असतो. तीच स्कीम बीड जिल्ह्यामध्ये मसाजोग प्रकरणामध्ये वापरण्यात येईल आणि मुख्य आरोपीला पकडून लवकरात लवकर शिक्षा देण्यात येईल. यामध्ये पक्षपात, निकटवर्तीय कोणाचाही विचार केला जाणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये अंबादास दानवे यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना सांगितलं. यामध्ये शेख भाई जे की आष्टी पाटोद्यामध्ये उमेदवार होते त्यांनी सुद्धा सांगितलं की कोणावर आरोप करायचा असेल तर आपल्याजवळ प्रूफ पाहिजे, कोणावरही आपण बोट करू शकत नाहीत. ज्या वेळेला चौकशी होईल, ज्या वेळेला संपूर्ण केसेसचा अहवाल समोर येईल त्यावेळेला आपण नाव घेऊ शकतो की हा गुन्हेगार आहे आणि नंतर काय ऍक्शन घ्यायची ती घेऊ शकतो, असं महबूबभाई शेख यांनी सुद्धा सांगितलं. आणि यामध्ये मुख्य गुन्हेगार, मुख्य आरोपी जर कोणी असेल तर शेख सरांनी असं सांगितलं की मुख्य आरोपी हे पोलीसच पोलीस आहेत तेच. त्यांनी लवकरात लवकर ऍक्शन घेतली नाही. जर ऍक्शन घेतली असती तर आज सरपंच संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता, परंतु त्यांचा सुद्धा या प्रकरणामध्ये हातभार आहे असं आम्हाला वाटतं आणि दिसून आलेलं आहे. कारण तब्बल तीन तास त्यांनी चौकशीला विलंब केला आणि बहाणे सांगत राहिले. पण त्या बदल्यामध्ये P S I P I Chavan असतील, महाजन असतील यांना निलंबित करण्यात आलेलं आहे असंही सांगितलं. एकीकडे धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई मुंडे यांनी शपथ घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे. लवकरात लवकर या केसेसचा उलगडा करण्यात येईल आणि नंतर बीड जिल्ह्यामध्ये अशी घटना घडू नये याची सुद्धा काळजी घेतली जाईल. संतोष देशमुख यांच्या या हत्येबद्दल त्यांनी <clears throat> दुःख व्यक्त करत, भावना व्यक्त करत त्यांच्या कुटुंबासोबत आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत असं पंकजाताई यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. यामध्ये नेमकं इतका विलंब का होतोय? जे आरोपी फरार आहे दोन चार, त्यांना का पकडण्यात येत नाही? त्याचं कारण काय? यामागे हातभार कोणाचा असू शकतो का नसतो? हे जनसामान्यांमध्ये शंका तर आहेच, कोणातरी बड्या नेत्याचा हातभार आहे असं जनसामान्यांमध्ये चर्चा आहे. परंतु हे कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे हे आता सीआयडी चौकशीनंतर सर्वांच्या समोर येणारच आहे. त्यामध्ये आता हे झाला बीड जिल्हा बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथील घटनाक्रम. संतोष देशमुख यांची हे हत्या जी की इथून मागे कोणी बघितली नाही, भविष्यातही अशी होऊ शकणार नाही, इतका निर्दयीपणे जी की मनाला काळजाला अशी विचार करायला भाग पाडते अशी घटना घडली. लवकरात लवकर या घटनेला न्याय मिळावा, संतोष देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळावा हीच मागणी संपूर्ण बीड जिल्ह्यातून आणि आपल्या चॅनलतर्फे सुद्धा करण्यात येत आहे. मुख्य आरोपी कोणीही असो त्याच्यावर कडक कारवाई करून कठोर शिक्षा देण्यात यायलाच पाहिजे. यामध्ये <clears throat> मंत्रिपदाचा विषय घेतला तर धनंजय मुंडे आणि पंकजाताई यांना पद देऊ नये अशी मागणी बीड जिल्ह्यातील आमदार खासदारांनी केली होती. परंतु सरपंच संतोष देशमुख यांची जी घटना झाली त्या दुःखामध्ये सहभागी होण्यापेक्षा आपली राजकीय पोळी कशी भाजून घेता येईल यासाठी साठी सुद्धा बरेच जण प्रयत्न करत आहेत. तर असं न करता मानवीय दृष्ट्या माणुसकी दाखवून सर्वांनी यामध्ये इन्व्हॉल्व होऊन योग्य तो न्याय संतोष देशमुख यांना मिळायलाच पाहिजे असं मला तर स्पष्ट मत वाटतं. मंत्रिपद देऊ नये, या नेत्याचा हात आहे त्या नेत्याचा हात आहे, हे हवेतल्या गोष्टी जे ज्या वेळेला ठोस पुरावा मिळेल त्यावेळेला आपण आपल्या चॅनलवर सुद्धा दाखवू आणि अहवाल सुद्धा सीआयडीचा समोर आपल्या येणारच आहे. कारण जनसामान्यांमध्ये जाती जातीमध्ये वादळ पेटवण्याचं काम हे प्रत्येक वेळेस पुढारी लोक करत असतात. जनसामान्यांनी विचार करून राहणं खूप गरजेचं आहे, एकजुटीने राहणं खूप महत्वाचं आहे, कारण नुकसान आपलं आहे, फायदा त्यांचा आहे. कोणाच्याही कोणत्याही वक्तव्याला बळी न पडता सर्वांनी एकजुटीने विचार करून या <clears throat> न्यायाला प्रोत्साहन द्या आणि लवकर लवकर न्याय मिळावा यासाठी मागणी करणं खूप गरजेचं आहे. News Tadka Phadki channel subscribe करा आणि बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.